ग्रँडमास्टर संदीप पाटील सर, सचिव, आय बिलीव्ह स्पोर्ट्स फाउंडेशन कोल्हापूर यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे बी टी कॉलेज, बी एड कॉलेज या ठिकाणी तीन महिने स्वसंरक्षण कलेचे प्रशिक्षण महिला सक्षमीकरण कार्यक्रमाअंतर्गत दिले जात आहे. सदर कार्यशाळेमध्ये महाविद्यालयाच्या ऐंशी विद्यार्थिनींचा समावेश आहे.
श्री महाराणी ताराबाई शासकीय अध्यापक महाविद्यालय कोल्हापूर अंतर्गत दर शनिवारी राबवल्या जाणाऱ्या कराटे प्रशिक्षणमध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. यामध्ये आमचे मार्गदर्शक, कॉलेजचे मार्गदर्शक, सर्व शिक्षक तसेच आमचे कोच संदीप पाटील सर यांचे मी खूप खूप आभार मानते. त्यांनी आणि तसेच कॉलेजचेही आभार मानते. कॉलेजनं आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल कॉलेजचे मी मनापासून आभार मानते.